नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठ्यांच्या एकजुटीचा, मराठ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आमचे मराठ्यांचे नेते मान्य श्री जरांगे पाटील साहेब यांनी अंतरावली सराटी ते मुंबई असा मराठ्यांच्या आरक्षणासाठी जो मुंबई धडक मोर्चा काढला होता त्याला यश आलेलं आहे. त्यांची वाशी येथे मुक्काम येताच लाखोंच्या वतीनं मराठ्यांनी मुंबईमध्ये आपली ताकद दाखवलेली आहे आणि याची सरकारनं तातडीनं दखल घेऊन आज जो मराठ्यांच्यासाठी आरक्षणाचा जे आर काढला आणि नाती गोती यांना सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलं आणि जवळजवळ मराठ्यांच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा होण्याची सुरुवात झालेली आहे असं आज म्हणेन. आणि ह्या विजयाचे शिल्पकार मराठ्यांचे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील साहेब यांना पुन्हा एकदा त्यांच्या या पाठ त्यांच्या या कृतीला आम्ही सर्व चंदगड वासी वासीय मराठा समाजाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील मराठ्यांच्या या आरक्षणासाठी ज्यांची पुढील लढाई असेल त्याला सुद्धा आम्ही चंदगड तालुक्याच्या वतीने मोठा पाठिंबा देऊ एवढं त्या ठिकाणी आज हा व्यक्त करतो आणि आज आम्ही हा विजय साजरा करतो.